पिंक ऑटो रिक्षा योजना जी आहे या योजनेच्या संदर्भात खूप महत्त्वाची अपडेट येत आहे. बघा पुढे, जर तुम्हाला पिंक ऑटो रिक्षा हवा असेल म्हणजे अशा प्रकारे दिसणारा इलेक्ट्रिक ऑटो रिक्षा जर हवा असेल तर तुम्हाला तो कसा मिळवायचा, त्यासाठी काय करायचं याच व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. पण सर्वात महत्त्वाची तुम्हाला ही अपडेट देऊ इच्छितो की आज नागपूर येथे पिंक ई ऑटो रिक्षा या ऑटो रिक्षाच्या संदर्भात वितरण सोहळा पार पडला आहे. पहिला टप्पा बघा, निवडणुकीच्या नंतर पहिला टप्पा, याच्या अगोदर पण झाले होते टप्पे, त्या संदर्भात पण आपल्या चॅनलवर अपडेट देण्यात आली होती आणि मी त्यावेळेस पण तुम्हाला सांगितलं होतं की ही योजना परत सुरू होईल, या योजनेचं वितरण पण परत सुरू होईल. पण मात्र आज जे आहे त्याचं फायनली जे आहे लक्षात ठेवा, तुमच्यासाठी खूप मोठी खुशखबर जी आहे तुमच्या पुढे आलेली आहे आणि ती म्हणजे आज नागपूर येथे पहिल्या टप्प्याचं वितरण सुरू झालेलं आहे. नागपूर येथे एकूण पात्र अर्जांपैकी अकराशे अर्ज तिथे पात्र झालेले आहेत आणि दोन हजार ऑटो रिक्षा म्हणजे पी पिंक ऑटो रिक्षा आणि ह्या पिंक ऑटो रिक्षा ज्या काय आहेत ह्या फक्त आणि फक्त भगिनींना म्हणजे माता भगिनींना म्हणजे महिलांनाच मिळणार आहेत, पुरुषांना मिळणार नाही. हे मी पहिल्यांदाच व्हिडिओच्या अगोदर सांगायलो आहे. जर एखाद्या माता भगिनीला पिंक ऑटो रिक्षा जर हवी असेल तर त्यासाठी काय कागदपत्र लागायचं आहे, अर्ज कुठे करायचा आहे, कोणत्या पात्रता आहेत वगैरे वगैरे, संपूर्ण किती रुपयाची तुम्हाला असणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला सरकार किती देणार आहे, तुम्हाला किती पैसे भरायचे आहेत वगैरे वगैरे सर्व माहिती अगदी कमीत कमी शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पण तत्पूर्वी जसं की तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर खात्रीलायकच अपडेट दिल्या जातात, विनाकारण वेगळ्या अफवा उठवल्या जात नाहीत. बघा, पाच हजार ऑटो रिक्षा जे आहे त्याचं वाटप करण्याचं लक्ष आहे सरकारने आणि हे आज थोड्या वेळापूर्वी एक दीड तासापूर्वी ज्यावेळेस राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे बोलत होता, ज्यांच्या विभागाच्या अंतर्गतच ही योजना आहे, लाडकी बहीण योजना तर आहेच आणि पिंक ऑटो रिक्षा, पिंक हा महिलांचा खास करून आवडता कलर आहे आणि तुम्हाला पण माहीत आहे की जास्तीत जास्त इथून पुढे सरकार जे आहे महिलांना आणखी पण जे आहे जास्तीत जास्त लाभ वेगवेगळ्या मार्गाने त्यांचं आर्थिक सक्षमीकरण करण्याच्या दृष्टिकोनातून ही योजना परत या योजनेचं वाटप सुरू झालेलं आहे. हीच आपल्यासाठी सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. परत तुम्हाला सांगू इच्छितो आहे, आज आजच्या तारखेला थोड्या वेळापूर्वी एक दीड तासापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्यानंतर राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदिती तटक तटक तटकरे या सर्व मान्यवरांनी जे आहे आज पहिल्या टप्प्याचं वितरण झालं सुरू केलेलं आहे. उद्या पण पुण्यामध्ये वितरण परत तिथेही या संदर्भात जो आहे सोहळा हा पार पडणार आहे, उद्याही वितरण होणार आहे, उद्या कुणाला मिळणार आहे वगैरे या संदर्भात पण मी येणाऱ्या टायमामध्ये अपडेट देणारच आहे. उद्या पुण्यामध्ये, आज झालं आहे नागपूरमध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये कधी होणार या संदर्भात पण मी अपडेट देणारच आहे. पण एक्झॅक्टली यासाठी काय करायचं या संदर्भात आपण तर बोलणारच आहोत. पण तत्पूर्वी एक तुम्हाला तुम्हाला आदितीताई तटकरे आणि मुख्यमंत्री साहेब काय म्हणाले हे तर मी ऐकवणारच आहे, पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पिंक ई ऑटो रिक्षा योजना जी आहे, म्हणजे या योजनेच्या अंतर्गत त्यांनी आज जे सांगितलेली माहिती जी पुढे आलेली आहे त्यामध्ये त्यांचं लक्ष आहे पाच हजार ई ऑटो रिक्षाचं वितरण करायचं आहे. बघा, त्यामुळे सांगतो आहे की ज्यांनी पूर्वी अर्ज केले होते ना त्यांना आता मिळेल मिळत आहेत आणि ज्यांना अजूनही अर्ज करण्याची संधी मिळेल त्या संदर्भात पण मी बोलणार आहे. पाच हजार ई ऑटो रिक्षा म्हणजे पिंक ई ऑटो रिक्षा वाटप करणार आहे सरकार आणि किती दिवसामध्ये तर सहा महिन्याच्या कालावधीमध्येच. त्यामुळे येणारा वेळ, येणारा टाईम हा अत्यंत महत्त्वाचा राहणार आहे. पुढील काही महिने तुम्हाला पिंक ई ऑटो रिक्षा जी आहे आणि लॉटरी पद्धतीने अर्ज काढला जातात, ऑनलाईन पद्धतीने करायचा का अर्ज का ऑफलाईन करायचा हे पण बोलणार आहे. बघा, कालावधी सहा महिन्यामध्ये पाच हजार पिंक ऑटो रिक्षा वाटप करायचं आहे त्यांना आणि पहिला टप्पा आज सुरू झालेला आहे. आजपासून आज नागपूर येथे पहिल्या टप्प्याचं वितरण सुरू झालेलं आहे हे तुम्हाला सर्वांना मी सांगू इच्छितो. आणि ही सर्वात मोठी पिंक ऑटो रिक्षा लाभार्थ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर आहे आणि तुम्हीही पात्र होऊ शकतात का या संदर्भात पण मी आता याच व्हिडिओमध्ये बोलणार आहे. पहिला मुद्दा की पिंक ई ऑटो रिक्षाच्या संदर्भात जो ऑटो रिक्षा दिला जाणार आहे तर त्यामध्ये एक्झॅक्टली तुम्हाला कसा फायदा होणार आहे त्या संदर्भात आता एकदा क्लॅरिटीनं बोलतो. बघा, पहिला मुद्दा अतिशय महत्त्वाचा मुद्दा की तुम्हाला एकूण दहा टक्के रक्कम जी आहे पहिल्यांदा भरावी लागेल. दहा टक्के रक्कम तुम्हाला भरावी लागेल. वीस टक्के सरकार अनुदान देणार आहे तुमच्या एकूण ऑटो रिक्षाच्या किमतीमध्ये. समजा उदाहरणासाठी चार लाखाचा जर पी पिंक ई ऑटो रिक्षा असेल तर वीस टक्के सरकार देणार, दहा टक्के तुम्हाला भरावी लागणार. पण उरलेले सत्तर टक्क्याचं काय, तर उरलेले सत्तर टक्के कमी व्याजदराने तुम्हालाच फेडावे लागणार आहेत. परंतु यासाठी व्याजदर मात्र अत्यंत कमी राहणार आहे आणि तो संदर्भात तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही अप्लाय कराल, ज्यावेळेस तुम्ही लाभार्थी बनाल त्यावेळेस तुम्हाला त्या संदर्भात पण माहिती उपलब्ध केल्या जाईल. बघा, पहिल्यांदा तुम्हाला दहा टक्के भरायचे आहेत, सरकार वीस टक्के एकूण तुम्हाला याच्यावर अनुदान देत आहे, म्हणजे तुमचे पैसे परत तुम्हाला घेणार नाही. वीस टक्के जे पैसे दिलेले आहेत तर ते अनुदान तुम्हाला दिलेलं आहे. आणि विशेष म्हणजे या पिंक ऑटो रिक्षाची खासियत अशी आहे, इलेक्ट्रिक आहे, त्यामुळे इन्व्हायरमेंट फ्रेंडली आहे. त्यानंतर बघा मायलेज पण किती देते आहे आणि मोटार टेन एच पीची आहे आणि थ्री प्लस वन म्हणजे ड्रायव्हरचं सीट धरून एवढी याची सिटिंग कॅपॅसिटी आहे. आता येऊयात आपण पात्रताकडे आणि त्यानंतर मी तुम्हाला ऐकवणार आहे की राज्याचे मुख्यमंत्री काय म्हणाले आणि राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे आज काय म्हणाले आहेत पहिल्या वितरण सोहळ्याच्या संदर्भात. बघा, पात्रता, ज्यांचं वय, ज्या लाभार्थी महिलांचं वय अठरा ते पस्तीस आहे, अठरा ते पस्तीस वयोगटातीलच महिलांना यासाठी अर्ज करता येणार आहे हे मी तुम्हाला पहिल्यांदा सांगतो आहे. त्यानंतर बघा, उत्पन्न किती असायला, उत्पन्नाची अट आहे का? हो, ज्यांचे उत्पन्न तीन लाखापेक्षा कमी आहे अशाच लाभार्थ्यांना अर्ज करता येणार आहे. आता येऊयात आपल्या मुख्य मुद्द्याकडे. अर्ज कसा करायचा, अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. मी या संदर्भात तुम्हाला आणखी डिटेल पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये सविस्तर एखाद्या योजनेचा फॉलोअप घेतला तर मी खूप डिटेलमध्ये घेतोय, तुम्हाला माहीत आहे. तुमचे सर्व प्रश्न, काही प्रश्न असू दे, व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, लगेच तुम्हाला आपलं एकमेव चॅनल आहे, लगेच छोट्या मोठ्या सर्व प्रश्नांचे उत्तरे तुम्हाला देत असतं. तुमच्या प्रत्येक प्रश्नाला रिप्लाय करणारं चॅनल आहे. बघा, एवढे विश्वसनीय पद्धतीने आपण माहिती सांगतो. अर्ज जे ऑनलाईन पद्धतीने केला जातो आणि नंतर त्या अर्जाची लॉटरी काढली जाते, त्यामुळे नक्की अर्ज अप्लाय करायचा आहे. पण एक लक्षात ठेवा, ऑटो रिक्षा हा लाभार्थी महिलेनेच चालवायचा आहे बरं का, नाहीतर तुम्ही तुम्ही घेणार आणि घरचा कुठला तरी व्यक्ती चालवणार असं चालणार नाही, हेही मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगायलो आहे. पुढे बघा की काय काय तुम्हाला जे आहे पा कागदपत्रे कोणते लागणार आहे, आधार कार्ड लागणार आहे, पॅन कार्ड लागणार आहे, रहिवासी पुरावा लागणार आहे, बँकेचे पासबुक लागणार आहे, रॅशन कार्ड लागणार आहे, चालक परवाना लागणार आहे आणि तुम्हाला एक हमीपत्र लिहून द्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला लिहायचं आहे की मीच ही ऑटो रिक्षा स्वतः चालवणार आहे, कारण महिलांना रोजगाराचं साधन, त्यांना त्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी जी आहे ही शासनाने पिंक ई ऑटो रिक्षा आणलेली आहे. हालाकी या ऑटो रिक्षामध्ये पुरुष पण मंडळी बसू शकतात, पण एक पॅसेंजर म्हणून चालू नाही शकत, हे लक्षात ठेवा. चालवणार फक्त भगिनीच, हे मात्र आपण इथून समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आता यामध्ये तुम्हाला हे क्लिअर झालं असेल की पाच हजार ऑटो रिक्षा, पाच ह पाच हजार पिंक ऑटो ई ऑटो रिक्षा ह्या पुढील सहा महिन्यामध्ये सरकारला वाटव वाटप करण्याचं सरकारचं टार्गेट आहे. आता आपण डायरेक्ट जे आहे या संदर्भात आज नागपूर इथे जो सोहळा पार पडला आहे पिंक ई ऑटो रिक्षाच्या संदर्भात, तर त्यावेळेस मुख्यमंत्री साहेब काय म्हणाले आहेत आणि खास करून याच्यामध्ये मी आदितीताई तटकरे ह्या काय म्हणाले आहेत आणि त्यानंतर ज्या काही लाभार्थी आहेत म्हणजे पी आज ज्यांना ज्यांना काही मिळालेले तर त्यांच्यामधल्या काही तुम्हाला लाभार्थ्यांचे जे काही वितरण सोहळ्याच्या संदर्भात पण मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये या छोट्याशा माहितीच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला आता मी ती माहिती देतो. बघा, पहिल्यांदा आपण राज्याच्या महिला बाल विकास मंत्री काय म्हणाले हे ऐकून घेऊयात.
म्हणून आम्हा सर्वांसाठीच एक अतिशय आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे की पिंक रिक्षा ही योजना ही अतिशय महत्वाकांक्षी योजना केली आणि साधारणपणे पहिल्या टप्प्यामध्ये राज्यात एकूण एक वर्षाच्या कालावधीमध्ये दहा हजार पिंक रिक्षांचं वाटप हे आपण त्या ठिकाणी त्याची योजना ही आखली आणि आज जवळपास पाच हजार पेक्षा अधिक हे आपल्याला त्याचे अर्ज आलेले आहेत आणि नागपूर शहरामध्ये दोन हजार पिंक रिक्षा महिलांना उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून विभाग म्हणून आपण आपल्या मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत आहोत आणि आम्हाला मनापासूनचा आनंद आणि अभिमान आहे की नागपूर शहरातून अकराशे पेक्षा अधिक पात्र अर्ज हे आज आम्हाला उपलब्ध झालेले आहेत आणि पहिल्या टप्प्याचा त्याचा वितरण सोहळा आज आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी आपण करत आहोत. शिरपूरकर,
हे बघा वितरण सोहळा
प्रीती शिरपूरकर. यापुढे विनंती करते आहे पूजा नरेंद्र वानखेडे यांना.
ऑटो रिक्षाच्या संदर्भात.
पूजा नरेंद्र वानखेडे, पूजा आकाश वानखेडे,
सर्व लाभार्थ्यांना मी परत इथे सांगू इच्छितो आहे, फॉर्म कोणी भरायचा आहे, कशा पद्धतीने भरायचा आहे. एका वर्षामध्ये दहा हजार ऑटो रिक्षा वाटण्याचं टार्गेट आहे आणि सहा महिन्यामध्ये पाच हजार ऑटो रिक्षा वाटण्याचं टार्गेट आहे आणि नागपूरमध्ये दोन हजार ऑटो रिक्षा वाटण्याचं टार्गेट आहे, म्हणजे ई ऑटो रिक्षा. त्यापैकी अकराशे त्यांना अर्ज प्राप्त झालेले आहेत. पाच हजारपैकी अकराशे पात्र अर्ज निघलेले आहेत त्यांच्याकडे. त्यामुळे नागपूरमध्ये आणखीही बऱ्याचशा लाडक्या बहिणींना किंवा इतर लाभार्थ्यांना, महिला भगिनींना खास करून, मग ती लाडकी बहीण असो किंवा नसो, त्या लाडक्या बहिणींना किंवा त्या महिला भगिनींना नक्कीच यासाठी अर्ज करता येणार आहे. आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता परत पुण्यामध्ये वितरण सोहळा होणार आहे. पुढे येणाऱ्या टायमामध्ये जर तुमची इच्छाशक्ती असेल आणि तुम्ही शहरी भागामध्ये आता बऱ्याचशा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये होणार आहे, असं विचारू नका आमच्या जिल्ह्यामध्ये भेटणार का, सर्व जिल्ह्यांमध्ये वेगवेगळे जे काही महत्त्वाच्या ज्या महानगरपालिका आहेत तिथे देखील या प्रकारचं जे आहे वितरण होणार आहे. त्यामुळे कोणी काळजी करू नका. या योजनेच्या संदर्भात काही जरी अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली मला नक्की विचारा. तुर्तास व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला परत जाता जाता एवढंच सांगतो आहे, आज आज जे आहे या योजनेच्या संदर्भात म्हणजे पिंक ई ऑटो रिक्षा या योजनेच्या संदर्भात नागपूर येथे वितरण सोहळा पार पडलेला आहे. त्या संदर्भात मी तुम्हाला आता संपूर्ण पुरावा वगैरे सर्व ऑथेंटिक माहिती आपण देत असतो, विनाकारण हवेमध्ये मी बोलत नाही. या व्यतिरिक्त पण कुठल्याही लाडक्या बहिणीला काही जरी अडचण असेल किंवा काहीही तुमचा प्रश्न असेल तर नक्की मला व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की तुमच्या प्रश्नाचे उत्तर देईल. धन्यवाद.